नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यात Guillain Baree Syndrome या आजाराची रुग्णसंख्या एकशे अकरा वर स्थिरावल्याची बातमी समोर आली होती, पण आता हा आकडा एकशे सत्तावीस वर गेला. वीस रुग्ण सध्या व्हेंटिलेटरवर आहेत, तर दोन रुग्ण आतापर्यंत दगावलेत. पुण्यातल्या नेमक्या कोणत्या भागात हे रुग्ण सर्वाधिक आढळून येत आहेत? केंद्रीय उच्चस्तरीय पथकानं रुग्णांना भेट देऊन नेमका कोणता सर्वे केला, पाहुयात याबाबतचा हा रिपोर्ट. पुण्यात जीबीएस या आजाराचे जे रुग्ण आढळून येत आहेत त्यातील रुग्णसंख्या ही कमी वयोगटातील आहे. या आजाराची सर्वाधिक बाधा ही वीस ते एकोणतीस वयोगटातल्या तरुणांना होत असल्याचं दिसून येत आहे. जीबीएसने आतापर्यंत दोघांचा मृत्यू झालाय. नुकतंच ससूनमध्ये छप्पन्न वर्षीय महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर काही दिवसांपूर्वी पुण्यातच या आजाराची बाधा झालेल्या चाळीस वर्षीय व्यक्तीचा सोलापुरात उपचारादरम्यान मृत्यू झाला. पुण्यात आढळून येत असलेल्या या आजाराच्या रुग्णांपैकी जवळपास ऐंशी टक्के रुग्ण हे सिंहगड रोड परिसरात आढळून आल्याची माहिती समोर आली आहे. सिंहगड रोड परिसरात रुग्णसंख्या सर्वाधिक आढळून येत असल्यामुळे या भागामध्ये महापालिकेच्या पथकांनी या आजाराची ज्यांना लक्षणं जाणवत आहेत अशा संशयित रुग्णांचं सर्वेक्षण केलं. पुण्यात जीबीएसची वाढती रुग्णसंख्या पाहता याची दखल केंद्रीय आरोग्य विभागानं घेतली आणि या भागात केंद्रीय उच्चस्तरीय पथकाने भेट देऊन पुन्हा फेर सर्वेक्षण केलं. रुग्णसंख्या वाढीचं नेमकं कारण काय याचा शोध घेण्यासाठी पुन्हा सर्वेक्षण करण्यात आल्याची माहिती आहे. पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागाने जेव्हा सिंहगड रोड परिसरात सर्वेक्षण केलं तेव्हा अतिसार, उलट्या अशी लक्षणं असलेले एकशे चव्वेचाळीस संशयित रुग्ण आढळून आले. केंद्रीय उच्चस्तरीय पथकाने या परिसरातील पाण्याची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या पथकांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये आरोग्य विभागाच्या पथकांना रुग्णांचं फेर सर्वेक्षण करण्याच्या सूचना करण्यात आल्या. जीबीएस आजाराचं मूळ कारण शिळे अन्न आणि दूषित पाणी हेच असल्याचं डॉक्टरांकडून सांगितलं जात आहे. शिळे अन्न आणि दूषित पाण्यातून जंतू पोटात जातात आणि ते आपल्या शरीरातील पेशींवर हल्ला करतात. त्यामुळे जुलाब, उलटी, हातपायाला अशक्तपणा येतो. पण ताजे अन्न आणि पाणी उकळून पिल्यास, योग्य ती काळजी घेतल्यास या आजाराचा धोका संभवत नाही. या आजाराचं नेमकं मूळ शोधून काढण्यासाठी पाण्यावर भर दिला जातोय. दूषित पाण्याची तपासणी केली जात आहे. आता पुन्हा होणाऱ्या फेर सर्वेक्षणात काय माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं राहील.